हम्म <coughs> कुठे हा कुठे चालल्या म्हटलं?
आ आ इ- इ- इकडेच इकडेच आपल्या आपल्या घरी आपल्या घरी अं, आपल्या घरी म्हणजे तुमच्या घरी न- तू न- आ- आपल्या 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 घरी आपल्या आपल्या तुमच्या आपल्या या घरी या घरी आली होती मी.
कोणाला विचारून आल्या? कोणाले कोणाले विचारलं या घरी यासाठी? मी म्हणतो एवढी हिंमत कशी काय झाली या घरात पाय टाकायची, कशी काय झाली?
आव बा किती खोकला आला थंडीनं. अ, आता आपलंच घर वय, अ, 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 विचारा काय लागते त्याच्यात. अ, अ, आता आली मी माया मनानं. क- थंडीनं जसा खोकला उमयला माया ना. अ, आपल्या बाईच्या घरी, जाऊबाईच्या घरी, आपल्या अं, मोठ्या बाईच्या घरी जसं कसं घर कसं कच्चं आहे की नाही कुडाचं, तर जशी लय हिव वाजते. म्हणून म्हटलं आता या या याच घरात राहतो. तुम्हाला तर माहीत आहे मला हिवाचा त्रास होते म्हणून आली.
दूर वा पहिले, दूर दूर पहिले दूर.
आता जी तुमचा राग गेलाच नाही का मायावरचा? आता मागतली ना मी ना माफी बापा. आता का नाक घासू का तुमच्या पायावर? आणि मला माहीत होतं तुम्ही मला घरात घेसा नाही, म्हणून मी जाऊ बाईले आणलं. मोठ्या बाई, मोठ्या बाई या बरं अंदर. आता उमाकांत, आता बस झालं ना, बस झालं आता. एखादा लहान लेकरासारखं भांडणं करून राहिले मांजर बोक्यावानी. बस झालं आता. हा आता भेटली ना तिच्या गुन्ह्याची शिक्षा. आता तेच ते तेच ते तेच ते किती कला म्हणला असा. बस झालं आता. आता चांगलं मोठ्या मनानं तिला माफ करा अन घरात घ्या. घरची लक्ष्मी घरातच साथी दिसते उमाकांत, बाहेर नाही चांगली दिसत बापा.
वहिनी तुमचं सगळं बरोबर आहे, पण ते बाई त्या लायकीची आहेच नाही वहिनी, समजलं काय? ती बाई त्या लायकीची आहेच नाही. तुम्ही त्या बाईला ओळखलंच नाही का वहिनी? अजूनही अजूनही ओळखलं नाही काय? हा माझा निर्णय एकदम योग्य आहे. तिले म्हणा कुठेही जाय, तिच्या भावाचा लय घमंड आहे, तिच्या भावाच्या घरी जाय म्हणा. या वयात या वयात त्या भावाच्या घरी जाय म्हणा, भावाच्या घरी जाय म्हणा, मला काहीच फरक पडत नाही. पण मी त्या बाईले घरात घेतच नाही वहिनी. आता बस झालं. तुमच्या घरी तुम्ही तिला घरात घेतलं, तिला सहारा दिला, मला काहीच हरकत नाही, तुमच्या घरी ठेवा. पण मी या घरात तिले घेऊ शकत नाही आणि या बाईसोबत मी आता राहू शकत नाही.
आता जाऊ द्या ना बापा, हा जाऊ द्या आता. लय काम आहे उमाकांत, लय काम आहेत. पोराचं लग्न राहिलं, जरा समजून घ्या, समजूतदारीनं घ्या जरासं उमाकांत, समजूतदारीनं घ्या जरासं आता. जाऊ द्या आता. आता राहते ती चांगली. तिने मला वचन दिलं की आता चांगली राहील म्हणून ते. चित्रलेखा राहशील ना चांगली आता? कबूल कर, त्या नवऱ्यासमोर कबूल कर.
<laughs> काय वहिनी वचन, वचनचा तिला अर्थ तरी समजते का वचन? <laughs> काय वहिनी तुम्ही तिच्या शब्दात आल्या, तिच्या बोलण्यात तुम्ही येऊ नका, फसू नका. ते बाई लय कलाकार आहे, लय कलाकार आहे ते बाई.
पा जाऊ बाई आता, हा चांगली राहिली तरी यायले मावर भरोसाच नाही येत. आता काय माय अंतकरण फाडून दाखवू मी? आता चांगली राहीन ना, खरंच चांगली राहीन मी.
हे पा, तुम्हाला सांगतो, मला माफ करा, मला खरंच माफ करा. हे पा, मी सांगतो की मी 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 माझ्या स्वतःच्या हातानं माझ्या स्वतःच्या हातानं मी प्रियाले पाच हजाराची साडी आणतो. किती माहिती आहे काय? पाच हजाराची साडी आणतो आणि तिला माझ्या हाताने मी विदा करतो. तिला पावनचार रावणचार जवळ बोले कपडे सगळं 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 करतो मी तिचं. हा, आपलीच पोरगी वय ते, लोक थोडी वय. हा, मी आता कबूल केलं, कबूल केलं मी की खरंच की म्हणजे मी प्रिया आपलीच पोरगी आहे खरंच. आणि माझ्या खरंच मा माझ्या ना लय लय तिचं मन दुखवलं गेलं आणि मी खरंच त्यासोबत लय वाईट वागलं, हे मी कबूल करतो, कबूल करतो मी खरंच. पण तुम्ही आता फक्त मला एक चान्स द्या आणि मला माफ करा. आता मी डबल अशी कधीच नाही वागीन, खरंच कधीच नाही वागीन.
<laughs> कुत्र्याच्या शेपूटले किती गई नळीत टाका, ते छोटी वाकडच्या वाकडच राहत असते, ते सरळ होतच नसते. मला माहित आहे ना. <laughs> हे सगळे नाटकं घरात यापुरतेच आहेत, सगळं समजते मध्ये, सगळं समजते. पण आता वहिनी पडल्या मोठ्या, तरीचा मान ठेवूनच तुला फक्त या घरात राहायचा चान्स भेटीन. बाकी तुला काय करायचं आणि काय नाही करायचं ते ती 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 तुझ्या जोड राहू दे. आणि राहिला प्रश्न प्रियाचा, तर तू कोण प्रियाला साडी आणणारी? तिचा काका अजून जिवंत आहे म्हटलं, समजलं ना? तू ह्याची साडी तिला पाहिजे बी नाही. एवढी ते एवढी अशी तिच्या म्हणजे कपड्यासाठी उघडी नाही पडेल आहे, समजलं ना? तिच्या घरी तर तिला सगळं भेटलंच आहे, पण तिचा काका तिच्या पाठीशी सदैव आहे आणि अजून तो जिवंत आहे.
पा मोठ्या बाई, आता आता मी चांगली वागली की नाही बरं, आणि माफी बी मागितली, पण तरी पाहिलं किती हे कळा तुमचा देर केलं का मला मोठ्या मनानं माफ, असेच करतात. आ आणि म्या काय केलं की माय नाव मोठं होते मग. चित्रलेखा जाऊ दे हो, माणसाची जात आहे. हा जाऊ दे. हे पाय, पण तू बाई आहेस या घराची, बाई आहेस तू, लक्ष्मी आहे या घराची. व बाईला समजूतदारपणा घ्यास लागत असते चित्रलेखा. जाऊ दे. हा पाय, चांगली राय आणि तू ते कर्तव्य करत राह. आपच उमाकांत चांगले होता होता आपच होतीन, आठ दिवस नाही बोलतीन मग तर बोलतीनच की नाही. जाऊ दे, टेन्शन नको घेऊ, जाय घरात जाय, स्वयंपाक पाणी ते कर. शुभमची स्वतःहून बोलतो, तो नाही बोलला तरी स्वतःहून बोल. अव लेकरू आहे ते. हा शेवटी कसं आहे, मायची जागा कोणी घेऊ नाही शकत व. तू त्याची माय आहेस, कशी असली तरी त्याची माय आहेस तू. जेवढी तुला त्याची माया येईन तेवढी आम्हाला येईन काय? काय म्हणते बाई मग, सगळं कसं चांगलं असेल नाही? सगळं चांगलं चालू असेल नाही? काय म्हणते तब्येत पाणी आणि भाऊची तब्येत काय म्हणते? तब्येत काय आता चालू आहे नरम गरम नरम गरम. आता काय म्हातारपण, तब्येत काय दुखी झुकी राहते जीव. हो ना बाई, माय बी टोंगड्याची दुखतात, थंडीचे भरोसे टोंगळे उमटतात बाई, काम तर होतच नाही माझ्याच्यानं. आता कसं अं, दोनदा ऑपरेशन होत ना बाई म्हटलं माय, तर आता भारी चाललं मला. आता लोक वाटलं नाही बाई, आता भलं भारी चाललं.
हम्म बराबर आहे ना, ऑपरेशन व्हायला ते आता ऑपरेशन आहेत नाही बाई, आता ऑपरेशनच नाही गेलात नाही बाई. आमच्या बाबतीत नव्हते ऑपरेशन, ऑपरेशन आम्हाला ऑपरेशनाची तर ओळख नाही आहे. आता सून घेऊन ये शांता तू, आता बबण्याचं लग्न करून टाक. हो ना बाई, तुम्ही मनातलं बोलल्या नाही, पण तुमचा भाचा डॉक्टर झाला, आता पहिले दवाखाना टाकतो म्हणते गावात, मग लग्न करतो म्हणते. मग आता डॉक्टर झाला तुमचा भाचा तर त्याला बायको डॉक्टरच लागेल ना. हां आता त्याचे विचार अलग, आपले विचार अलग. मला तर काही पटत नाही बाई. मला वाटते अशी घरगुती भेटली पाहिजे, अशी ना शिकेल सवरेल. आजकाल पोरी शिकेल सवरेलच आहेत, पण कसं घरातले सगळं काम धंदा पद्धतशीर. आता एकच सून आहे ना, एकच सून म्हटल्यावर घरातले काम धंदा तर करावंच लागेल. आता ते डॉक्टरीन कधी भेटली तर ते दिवसभर दवाखानाच पाहिन, आणि मग घरातले कामं कोण करीन? हम्म मग हा विचार तुला पहिल्यांदा नाही आला का वा? पोराला जेव्हा डॉक्टर की शिकवली त्या वक्ती का झोपली होती का तू? त्या वक्ती नाही तरी सुचलं हे की पोरगा डॉक्टर झाला तर सून बी डॉक्टरच आणीन म्हणून. आता मोठी सांगते काय बसली हो एवढं शिकवत बसली पोरीली बसली भल कसं दूर देऊन दिलं त्या विदेशात, जाणं नाही होत ना, येणं नाही होत ना, भेटी नाही होत ना, गाठी नाही होत, काही नाही काही नाही. बसलीच त्याला शाळा शिकवत काय करत होती? कामापुरतं शिकवायचं असतं ना झालं. एवढ्या दूर देऊन दिली एकूण ती एक पोरगी. हां पाय बरं वर्ष वर्ष भेट नाही होत तिची. <laughs> आता काळच तो आहे बाई, आता जुना काळ गेला, आता शिक्षणालेच महत्व आहे. हो चालली मोठी, आता मी पाय बरं हा शाळा शिकेल नाही हो, मग मी काय आता संसार केला नाही काय? मग माया काय झालं? हा झालंच की नाही, निभलंच की नाही माया बी. तो काळ वेगळा होता, हा काळ वेगळा आहे. कोणत्याही काळाला कोणा संग हे करता काय? त्यावेळेस कोणी शिक शिकत नव्हतं जास्त, पण आता अळानी माणसाला काहीच किंमत नाही आहे बाई. हम्म मला नाही पटत नाही एवढं मोठं शिकणं शिकणं काम नाही धंदा नाही बसले पै फुकाचे पैसे खर्च करत. आणि का हो तिच्या घरचा पाहुणा कधी तिला नाही आले तर? हा हो ना, आता मला वाटते पाहुणेसोबत बोलून राहिली ते, पाहुण्याचाच फोन होता तर बोलून राहिली. आता काय माहित कधी येतात तर. हम्म आता जवायला कपडे, पोरीले साडी, पाहुणचार रावणचार सगळं करायला लागेल पद्धतशीर. हो ना बाई, मग नाही तर काय करतो ना, सगळं पद्धतशीर करतो. हां आता दुसरी दिवाळी आहे तिची, पहिली दिवाळी झाली तिची, पण तसं दर दिवाळीच करावंच लागते ना बाई की बाईले सोडलं करावं लागते. आपण आहे तोपर्यंत करा, मग आपण मेल्यावर सून करो की ना करो. हम्म करा तर लागतेच बाई, लेकी बाईचा तेवढा अधिकारच राहते, साडी जोडीचा अधिकार राहते लेकी बाईचा दिवाळीचा. ये व बस. हा पाहुण्याचा फोन होता काय? झालं बोल ना, ठेवला फोन. काय म्हणत पाहुणे? ये बस बरं मायापाशी येऊन जरा शिक, आल्यापासून बसली नाही माया, जरा आत्यापाशी बसू दे, काय बोलू दे दोन शब्द, काहीच नाही तिथे. हो हो तेजू, पाहुण्याचा फोन होता काय? काय म्हणत पाहुणे, कधी येऊन राहिले म्हणतात?
अगं मम्मी, ते उद्या येतो म्हणतात, उद्या.
हो माय, उद्याच येऊन राहिले काय? पाय व.
हम्म, उद्याच येतो म्हणतात, मग दोन दिवस थांबते ते, मग जाऊ आम्ही.
येऊ दे ना मग. अ my काय येऊ दे नाही तर काय करायला लागतं तुला असं? हा दोन दिवस थांबतो म्हणतात ना, मग अजून काय पाहिजे? बरं राय नव्हते सासऱ्याच्या घरी.
अं, तसं नाही ना बाई, पण जसं तिच्या संग द्यायला फराळाचं करायला लागेन म्हटलं, चकल्या करतो म्हटलं गरम गरम शंकरपाळी चिवडा. कसं आता दिवाळी फराळाचं संपलं बी म्हणा, मग ते कडक कडक होते बाई. इतके दिवस करायचे का ते पंधरा वीस दिवस? आता चांगलं ता- ताजं ताजं करतो ना, त्या संग द्यायला लागेन ना, तुमच्या संग बी द्यायला लागेन. माय काय एवढं महत्वाचं नाही आहे बाई, तेजू संग दे. माय काय पहिली दिवाळी आहे काय आमच्या कुठे खाल्लं जाते हो माय फराळाचं.
काही नको करू ना ग मम्मी, काही नको करू. कोणी खात नाही ग मम्मी आज चिवडा आणि चकल्या. खाऊ खाऊ बोर झालं बघ.
नाही हो माय बाई, कशी आहेस तू? सासूबाई काय म्हणते, जे आहे ते आहे पद्धत द्याच लागते. तुम्ही खा का फेकून द्या, पण मी देईनच.